हैदराबाद गॅजेटियरच्या शासन निर्णयाविरोधातील जनहित याचिका फेटाळण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. शासन निर्णयाविरोधातील याचिका फेटाळली आहे. सदर जनहित याचिका ग्राह्य धरण्याजोगी नाही असं कोर्टानं म्हटलंय. तर जनहित याचिका ग्राह्य धरण्यास पात्र नसल्याचं मत मुंबई उच्च न्यायालयानं सुनावणीमध्ये व्यक्त केलंय.
माझा फक्त मुद्दा आहे करून जात प्रमाणपत्र देण्याची पद्धत आहे ती चुकीची आहे, उपसमिती जी नेमणूक झाली आहे ती चुकीची आहे आणि जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे त्याच्यामध्ये तो अंमलबजावणी झालेली नाही आहे, म्हणून मी ही याचिका दाखल केली होती. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, हायकोर्टाने सांगितलंय करून तुम्ही याचिका दाखल करताना हे मुद्दे तुम्ही तुमच्या रिट पिटिशनमध्ये दाखल करायला पाहिजेत, याचिकेमध्ये नाही. पर हा निर्णय पण मी चॅलेंज करणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये.
तर मुंबई हायकोर्टानं नेमकं काय म्हटलंय आपण पाहतोय. ॲडव्होकेट विपिन धोत्रे यांची जनहित याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. ओबीसी संदर्भातील शासन निर्णयानं याचिकाकर्ते बाधित कसे आहेत असा प्रश्न हायकोर्टानं विचारला. जनहित याचिकेतून प्रत्येक निर्णयाला आव्हान दिलं जाऊ शकत नाही. तर जनहित याचिका मागे घेऊन योग्य खंडपीठाकडे रीट याचिका दाखल करा असे आदेश देखील हायकोर्टानं दिले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.